काय झालंय शेठ? बरं आहे ना?
त्यांच्या इकडचा बैल आहे.
हा, नाही नाही. हे हे सगळं पाठवायचे अख्ख्या मा- महाराष्ट्राभरात दिसलं पाहिजे ना. आनंदात जाती येऊन तुम्ही
त्यांना ते ठेव की पण.
नवीन जागेवर.
नवीन जागा चाललं का नाही बरं वाकेश्वरवर नाही तर वाकेश्वरवरनं ग- गावात गावातनं घरी घरनं पुजून इथं तडाखा पोरं पळवत होती त्या.
वाघेश्वरून आलो का? हा.
त्यांना टिप ठेव खाते का मग? तोबा करायचा होता पण आता लग्न ठरलं, अचानक लग्न करून टाकलं, आता काय सगळं काम
नाही ना, लय पोरांची लय अवघड आहे.
अर्धीच केल्यामुळे सोमवार झालं सगळं. ही पण नव्हतं घ्यायचं पण दोन तीन दिवस झोपच लागला.
घ्या इथं. नगी नवीन जागेवर करणार तसं मोठं मापही चांगलं. घ्या माग सरकाव, माग सरकव. हो बस.
बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नाद खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. तर आकाश भोसले राहणार बावधन यांना अतिशय सुंदर देखणा रुबाबदार आज नवीन खरेदी केलेली आहे बावधनमध्ये. तर त्यांच्याशी आपण बोलणार आहे, कसं काय बैल आणला, कुठून आणला आणि आता बेंदूर चार पाच दिवसावर राहिला. त्यांच्याकडं यात्रेला बी बैल होता, त्यांना नवं जुनं केलेलं. तर कसं काय बैल कसं काय अचानक डोक्यात घेतलं बाब घ्यायचा?
बेंदूर जवळ आलाय न जरा झोप लागत नव्हती बैल नाही.
बेंदूर आला की ही बावधनकरांचं ही एक अं, समीकरणच आहे.
हा, बैल नाही बेंदराला म्हणलं झोपच लागत.
बेंदूर बगाड आलं की झोप लागत नाही. तर बैल आपण अं, कुठं बघितलेला काय?
बैल असंच हसत हसत गेलो एका मित्राला भेटाय, त्याचाच बैल आहे जवळच्या माझ्या जिगरी दोस्ताचा.
बर, खास मित्र. बर.
तो म्हणला, त्याचे पप्पा म्हणले बैलाला गिरायक बघ आकाश, बैल द्यायचा आहे आपला.
हा.
तर मी म्हणलं मी आहे की गिरायक, मग मलाच सांगा कशाला लोकाला द्यायचा आहे.
बर. हा.
मग तिथं आमचा झाला व्यवहार, आणला बैल चार पाच वाजता सोडून, तीन वाजता दोन दीड दोनला व्यवहार झाला.
आणि आणलं. हम्म.
एकटाच, व्यवहाराला कोण नव्हतं.
आणि मग अगोदर आपला यात्रेला बैल होता.
आणला. यात्रेला बैल होता तो आता पेरणी करून दिला, जरा गडबड झाली एक.
बर, आता आपल्याला आपला उद्योग काय चाललाय काय म्हणजे अं, शेती धंदा किंवा काय?
शेतीनं आपलं खाद्याचं दुकान आहे
त्यांचं खाद्याचं दुकान आहे, गोठा.
आणि गोठा गायांचं उद्योग,
म्हणजे अं, शेतीला जोड भांडवल म्हणून अं, एक अं, दोन व्यवसाय चालू आहेत त्यांचे.
दोन व्यवसाय आहेत.
आणि आताच नुकतंच त्यांचं लग्न झालंय, तरी बी नाद काय जात नाही बैलाचा.
हॅलो, हा तांबड्यांचं तांबड्यांचं दुकान.
इकडं इकडं जा.
नाही ना, मला नाही बाबा बोलता येणार.
घ्यायचं का?
अतिशय देखणा, रुबाबदार आणि म- अति करंट बैलाला. बगाडामध्ये बी ह्या वर्षी चांगलं त्यानं काम केलं होतं आणि त्याच अं, त्याचं माप, शिंग, तोंड, डोळे अं, लय भारी. तर त्यांना आपण विचारणार आहे, घेताना काय काय पारख पाहिली पाहिजे, बघितलं पाहिजे. बैलाचं लय मोठं माप आहे. हो, इकडे निलू, इकडे. हो हो, बस. तर तर बैल घेताना काय बघितलं पाहिजे आपण? काय बघितलं बैल घेताना?
आम्ही बघितलं, देखणा आहे.
हा.
पायाला मजबूत आहे.
बर.
पाय वाटी घेते, छाती मजबूत आहे.
हम्म.
शिंगतोंड छान आहे, माप आहे, पल्लाही चांगला, ताजा बडावी. पुढं पाच सहा वर्ष काळजी नाही शेती कामाला.
हां.
बगाड पण वडल, शेती काम पण करत.
मग आता बैल बघितली असेल की बरीच अशी, पण ह्यात त्यातनं पास करायचा आता.
हो, बघितली, पण अं, बाकीच्या बैलांचा दर पण मला काही पसंत नव्हतं.
बर.
पहिलं बारकीन दर जास्त.
बर.
मग बैल आपल्याला चांगला भेटला.
आणि माहितीचा बैल आहे मित्राचा म्हटल्यानंतर.
माहितीचा म्हणजे जवळच्या दोस्ताचाच आहे.
तर अशा रीतीनं.
सिद्धेश म्हणून माझा मित्र सिद्धेश, त्याचा बैल आहे गावातलाच आपला, पिसाळांच्यातला.
हां. बर.
पिसाळ तर्फे त्यानं दोन तीन वेळा दुर्वी वडली चांगली.
बर, त्यामुळं तुम्ही बघितलं होतं त्याचं काम अगोदर.
सडकव हा, त्याचा खंचाच आम्ही धरला होता, त्याच्यामुळे आम्हाला चांगला अनुभव आला.
मग काय वादच नाही.
सडकव दुर्वी वडली ती दोन तीन वेळा त्यानं.
म्हणजे खूप दिवसापासून तुमच्या डोक्यातच बैल होता, त्याचा फवारा, करंट.
हम्म. ह्या निघाला की आपल्याकडेच घ्यायचा.
हा.
त्यांचं मन बदललं की आपण घ्यायचं.
बघा, अतिशय बैल छान, रुबाबदार, शिंग, तोंड, डोळं, नाक, त्याचा फवारा, बावधनकरांना लागतं ते माप आणि त्याचा करंट अतिशय देखणा, रुबाबदार, मस्त. आकाश भोसले यांची ह्या वर्षीची नामांकित खरेदी बेंदूर आलेला आहे, चार दिवसावर शुक्रवारी आहे. तरी बावधन खिलारला सहकार्य केल्याबद्दल सर्व महाराष्ट्रातल्या बैलप्रेमींचं धन्यवाद व आभार. हे जाऊ द्या. फोटो घ्यायचा आहे आपल्याला तिथे एक.